राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार सिन्नरमध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटनाच्या निमित्तानं आले होते. त्यावेळी सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी या निमित्त मेळाव्याचं आयोजन केलं होतं. माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर विधानसभा मतदारसंघासाठी केलेल्या विकास कामांची माहिती दिली. 30 फूट जमीन खालून पाईपलाईन करून चर खोदून पाणी सिन्नरच्या पश्चिम भागातून पूर्व भागात वळवण्यात आलं. राज्यात अशी योजना नाही, त्यामुळे नदीजोड प्रकल्पाला मान्यता मिळावी. राघोजी भांगरे यांच्या स्मारकाचे काम मार्गी लागावे. येत्या कॅबिनेट बैठकीत त्याला मंजुरी द्यावी अशी मागणी कोकाटे यांनी केली. दोन्ही मिळून 14,500 कोटींची कामं आहेत. याआधी एवढ्या मोठ्या काम तालुक्यात झाले नव्हते, असंही माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं. सिन्नर तालुक्याच्या विकासासाठी मी पक्ष बदललेल्या सरकारमध्ये गेलो. मतदारसंघाच्या विकासासाठी अजित पवार यांच्यासोबत गेलो. 3-3.5 हजार कोटींची कामे केली आहेत. अजून 14-15 हजार कोटींचं काम करायचं आहे. एवढा निधी कोण देणार आहे? यासाठी मी अजित पवार यांच्यासोबत गेलो, असं माणिकराव कोकाटे म्हणाले. मला बारामती सारखं सिन्नर करायचं आहे. मला दादांनी खूप दिले. अजित पवार यांनी देखील त्यावेळी माणिकराव कोकाटे यांचं कौतुक केलं. आमदारांच्या हातात धमक आणि ताकद असावी लागते, तसाच आमदार तुम्हाला लाभला आहे. माणिकराव कोकाटे यांनी मला इथून उभं राहा म्हटलं, पण बारामतीकरांनी माझी गाडी अडवली होती. बारामती माझी आहे, त्यामुळे मी आपल्या घरट्यात गेलेलो बरं, असं अजित पवार म्हणाले. आपण स्पर्धा लावू, बारामतीचा आमदार जास्त मतांनी निवडून येतो की सिन्नरचा, असं अजित पवार म्हणाले. त्यावरून सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे सिन्नरच्या विकास कामांसाठी अजून काय काय करू शकतात याची प्रचिती सिन्नरच्या मतदारांना आल्यानं त्यांचा विजयाचा मार्ग अगदी सोपा झाला आहे. त्यातच गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी झालेली जाहीर सभा खूप काही सांगून गेली. त्यात कधी नव्हे तेवढे माणिकराव कोकाटे संतापलेले दिसून आले. प्रचाराच्या सुरुवातीपासून कधीच त्यांनी एवढी आक्रमक भूमिका घेतली नव्हती. ती या सभेतून घेत विरोधकांवर ते अक्षरशः तुटून पडले. त्यामुळे सध्या तरी वातावरण माणिकराव कोकाटे यांच्या विजयाकडे सुसाट सुटल्याचं पाहायला मिळत आहे. त्यात त्यांना पूर्व भागातून प्रचंड प्रसार लाभत असल्याचं चित्र प्रचार दौऱ्यातून दिसत आहे. SN news साठी यश धनगर.
श्रीमानजी गडक नाना यांनी मालेगाव मुसळगाव जी MIDC आणली, त्या नानाचं नाव आजरावा झालेलं आहे. कारण तिथे 2000 ते 2500 लोकसंख्या काम करते, रोजगार मिळाला तरुण वर्गाला. तसंच डिगोळे साहेबांनी देखील मालेगाव MIDC आणलेली आहे आणि कोकाटे साहेबांचं आजरावर काम आहे. ना होतो ना भविष्यात, कारण मी गर्वाने सांगू शकतो, कारण माझा तरुण बांधव आहे आणि हा तरुण बांधव इकडे तिकडे भटकत आहे. कारण साहेब तुमच्या तुम्ही जे काय जल पाणी आणलं इकडं आणि त्या पाण्याने जो मळा फुलणार आहे, जाई जुई राळे कोथिंबीर जे असेल ते फुलणार आहे आणि त्या मळ्याचं नाव असणार आहे कोकाटे साहेब. कारण आजपर्यंत इतिहासामध्ये हा पूर्व भाग दुष्काळलेला आहे. कारण पूर्व भागाच्या लोकांना सर्व वरच्या भागातल्या लोकांना म्हणायचे की बाबा पूर्व भाग दुष्काळी आहे, परंतु आज सन्मानाने सांगावंशी वाटतं की या पूर्व भागामध्ये आपण जसं बोलता तसं करता, हा आम्हाला स्वाभिमान आहे, आमचा अभिमान आहे. आणि साहेब या पूर्व भागामधून नसून पूर्ण सिन्नर तालुक्यामध्ये आपले सगळे सोयरे हे सर्व जोमाने तुमच्या प्रचारासाठी लागलेलं आहे. कारण ही लढाई अस्तित्वाची आहे. कारण आपण इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी एकाच एक लढाई आहे साहेब, आणि या लढाईचे मानकरी आपण आहात. कारण सिन्नर तालुक्याला आपली गरज आहे, प्रत्येकाने ओळखलेलं आहे की साहेब काम करता की नाही करता. ठीक आहे, आमच्या गावासाठी थोडी नाराजी असेल साहेब, जी काही मुहिम असेल ती आपण भरून काढणार आहात याची आम्हाला गॅरंटी आहे. कारण मी लोकांना सांगितलं की बाबा साहेब जसे बोलतात तसे करतात, हा माझा स्वतःचा अनुभव सांगतो, मी काय लोकांना सांगत नाही. कारण मी यांच्याकडे 2005 पासून साहेब मला ओळखतात आणि मी त्यांना ओळखतो. मध्यंतरच्या काळामध्ये मी इकडे तिकडे असेल, परंतु साहेबांचा जो स्वभाव आहे त्यांनी मला सहकार्य केलं आहे. अशा
आणि जमलेल्या माझ्या मतदार लाडक्या बंधू भगिनींनो आणि व्यासपीठावर विराजमान झालेले तालुक्याचे विकास पुरुष, जलपुरुष, आज या ठिकाणी 120 विधानसभाच्या प्रचारार्थ आपल्या विधानसभेचे उमेदवार आपले लाडके आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांची ही सभा आहे. आणि आज त्या सभेच्या अनुषंगाने तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आज दुपारी 2 वाजता आपल्या अजितदादा पवार यांची सभा सिन्नरला आहे, तरी तिथे असे दोन संख्येने उपस्थित राहा म्हणून मी सगळ्यांच्या चरणी विनंती करतो. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आज ही लढाई आहे, ही विलक्षण आहे, परंतु हे विलक्षण नसून अविलक्षण आहे. ही लढाई ही एक जातीपातीची लढाई सुरू झालेली आहे. ही या लढाईमध्ये बघा, जेवढा लढाई अशी होती की काही दिवस मुस्लिम समाजावर अंकुश ठेवले जात होते आणि मुस्लिम समाजाला बदनाम केलं जात होतं. आता मुस्लिम समाज मागे ठेवून मराठी आणि वंजारी अशी लढाई लागलेली आहे. परंतु मी एकच सांगतो की या मराठी आणि वंजारी तुमची लढाई एका साईडला चालू द्या, पण आमदार कोकाटे साहेबांसंगे मुस्लिम, दलित, मातंग, चांभार, सुतार, लवार, कोळी, माळी, साळी या सगळ्यांनी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेबांना लोंगट ठेवून यांना दुसऱ्या वेळेस कुस्तीच्या आखाड्यात उतरवलेलं आहे. तरी त्यांना आव्हान करून सांगतो की तुम्ही अजूनही दुसरा एखादा पैलवान उभा करा, पण या 18 प्रकार जातीचा लोंगट घालून आम्ही आमदार माणिकरावजी कोकाटे साहेबांना तुमच्याशी दोन हात खेळण्याची संधी ही 18 पगड जात करून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या 18 पगड जातीची लंगोट आम्ही आमदार माणिकरावजी कोकाटे यांना नेसवलेली आहे.
मी काय तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण लाडकी बहीण म्हणून थोडा वेळ बोलते. कोकाटे साहेब हे साध्या माणसातील अलौकिक असं व्यक्तिमत्व आहे. जीवनामध्ये कितीही संकटे आले तरी मागे हटणार नाही. असं म्हणतात ना, मनुष्य जीवन जगत असताना प्रयत्नाच्या जोडीला अध्यात्माची साथ आणि भरभरून आशीर्वाद असतील तर माणूस जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. तसेच त्याप्रमाणे आपल्या सिन्नर तालुक्यातील जनतेचे भरभरून आशीर्वाद आणि लाख मोलाचं पुण्य आपल्या साहेबांनी कमावलेलं आहे, म्हणून विजय हा आपल्या साहेबांचाच होणार यात शंका नाही. गावागावामध्ये साहेबांची विकास कामे बोलतात. आमच्या पाथरे गावात देखील साहेबांनी भरभरून विकास कामे केली आहे. मी आमच्या पाथरे गावातील ग्रामस्थांच्या, सर्व ग्रामस्थांच्या वतीने साहेबांना विश्वासाने सांगते की आम्ही तुम्हाला भरभरून मताने विजयी करू आणि माझे दोन शब्द संपवते.
आपणा सर्वांनाच माहिती आहे की सिन्नर तालुक्याचा विकास, सिन्नर तालुक्यातील प्रत्येक गावाच्या विकासासाठी साहेबांनी भरपूर निधी दिला. माझ्याही या पाथरे गावासाठी साहेबांनी 4 ते 5 कोटी रुपये निधी साहेबांनी दिलेला आहे आणि हे कामे देखील पूर्ण झालेली आहे. आमच्या या भागामध्ये लाईटचाही फार मोठा प्रश्न होता, परंतु साहेबांनी शाळ येथे 133 केव्हीचे सबस्टेशन या ठिकाणी उभारून हा लाईटचा प्रश्न देखील मार्गी लावलेला आहे. सिन्नर तालुक्यातील भरपूर गावांना शेतीसाठीच नव्हे तर पिण्यासाठी देखील पाणी नव्हते, परंतु साहेबांच्या अथक प्रयत्नातून पूरचारी करून तो प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावला. आता तर काय नदी जोड प्रकल्पासाठी साहेबांनी जवळपास 14,000 कोटी रुपयांचा निधी या राज्य शासनाच्या तिजोरीतून तडजोड करून त्यांनी आपल्या या सिन्नर आणि फक्त सिन्नर तालुक्यासाठी आपल्याला मंजूर करून आणला. साहेब नेहमी म्हणायचे, मी मुंबईला लात मारील आणि सिन्नरला पाणी काढील, हा शब्द त्यांनी आज या ठिकाणी साकार केलेला आहे. आपला सिन्नर तालुका दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जात आहे, पण मी तुम्हाला शब्द देते, येत्या 1 ते 2 वर्षातच या सिन्नर तालुक्यातील दुष्काळ हा शब्द या सिन्नर तालुक्याचा नाहीसा होऊन सर्व सिन्नर तालुका जलमय या ठिकाणी होणार आहे.
असं पाणीदार, दमदार, कर्तृत्ववान नेतृत्व आपल्या या सिन्नर तालुक्याला लाभलेलं आहे आणि हेच नेतृत्व आपल्याला वर्षानुवर्ष लाभण्यासाठी आपण साहेबांनी केलेला हा सिन्नर तालुक्याचा विकास डोळ्यासमोर ठेवून या महायुती शासनाने आणलेल्या सर्व योजना, त्यात लाडकी बहीण असेल, मुलींचं उच्च शिक्षण मोफत असेल, वृद्धांना प्रवास फ्री असेल, महिलांना 50% बसचं तिकीट फ्री असेल किंवा मग वृद्धांना वयोश्री योजना असेल, अशा अनेक महायोजनांचा महापूर या महायुती सरकारने आपल्या या महाराष्ट्रात आणलेला आहे. हे सर्व आपण डोळ्यासमोर ठेवून आणि या हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादी असणारे आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला येत्या 20 तारखेला साहेबांचा क्रमांक आहे 3, या 3 नंबर क्रमांकावरील घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून साहेबांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
प्रचार हा शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे आणि जाणीवपूर्वक पात्रेगावची सभा हा शेवटच्या टप्प्यात घ्यायची असा निर्णय आमच्या सगळ्या ग्रुपने घेतला आणि आता 2-5 गावं फक्त शिल्लक आहेत, त्यात दुधेर आहे, ठाणगाव आहे, सोनांबा आहे. बाकीची गावं जवळपास आपली भेटी देऊन पूर्ण झालेली आहेत, विनंती करून पूर्ण झाली आहे. तर या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एवढा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद आज या पात्र्याच्या आणि वारेगावच्या जनतेने जो या ठिकाणी स्वागत केलंय ते अत्यंत वाखाणण्याजोग आहे. गावागावामध्ये, भागाभागामध्ये अशा प्रकारे कार्यकर्ते उत्साहाने या ठिकाणी स्वागत करतात आणि या निवडणूक जिंकण्यासाठी सर्व थरातील कार्यकर्ते, सर्व समाजातील कार्यकर्ते स्वतःहून या ठिकाणी पुढाकार घेतात. ही खूप आमूलाग्र बदल या सिन्नर तालुक्यामध्ये करताना मी माझ्या डोळ्याने पाहतो. आपल्या भागाचं, आपल्या गावाचं प्रतिनिधित्व 1992 सालापासून मी करतो. 2 वेळा जिल्हा परिषद, 4 वेळा 5 वेळा विधानसभा, ही सहाव्यांदा विधानसभेच्या निवडणुकीला मी सामोरं जात आहे. त्यामुळे इथला माणूस आणि माणूस, घटक आणि घटक, कोणत्याही जाती धर्माचा हा माझ्यासाठी अत्यंत जवळून परिचित आहे.
जुन्या पिढ्या ज्यांच्या मार्गदर्शनाने काम केलं ते स्वर्गीय भागवतराव घुमरे, स्वर्गीय पुना पाटील, पुंजा पाटील शिंदे, आणि त्या काळापासून, कारण ते राजकीय विचाराची लोक होती, त्या काळापासून तर मधल्या काळापर्यंत आज ही सगळी मंडळी माझ्यावर काम करत असताना तिसरी आणि चौथी पिढी आज राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये माझ्याबरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करते. हे मी माझं स्वतःचं फार भाग्य समजतो. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जनतेचे प्रश्न सोडवणं, त्यांना न्याय देणं, त्यांना सुविधा उपलब्ध करून देणं ही या लोकप्रतिनिधी म्हणून ही सर्वांची जबाबदारी असते. ज्या दिवसापासून या राजकारणामध्ये मी प्रवेश घेतला त्या दिवसापासून तर आज तागायत सातत्याने समाजातल्या वेगवेगळ्या थरामधल्या लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये व्यक्त केलेल्या अपेक्षा, त्यांनी व्यक्त केलेल्या इच्छा, त्या पूर्तीसाठी या ठिकाणी शासन दरबारी, जिल्हा परिषद दरबारी, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि जे वेगवेगळी कार्यालय आहेत या सगळ्या कार्यालयामध्ये वारंवार चकरा मारून आपल्या भागाचा कायापालट करण्याचा या ठिकाणी मी चंग बांधला होता. काही अंशी त्यामध्ये यश या ठिकाणी निश्चितपणे आलंय, परंतु अजूनही मी पूर्णपणे समाधानी नाही. माझी इच्छा आहे, अहो कुठे होतो आपण नाशिक जिल्ह्यामध्ये? सिन्नरचं नाव तर कुठे होतं का? सिन्नर हा दुष्काळी तालुका, सिन्नरची लोक मागासलेली, विचाराने मागासलेली, आर्थिकदृष्ट्या मागासलेली, आणि सिन्नरकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन या जिल्ह्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या कोणत्या माणसाचा चांगला होता मला सांगा. आज आपण बराबरी करतोय ते बारामतीशी, निफाडची बराबरी करतोय का आपण? दिंडोरशी करतोय का? संगमनेरशी करतोय का? कोपरगावशी करतोय का? आपली बराबरी बारामतीवाल्यांशी होते, स्पर्धा आपण बारामतीवाल्यांशी करतोय. जे सर्वोच्च आहे, जे राज्यामध्ये नंबर 1 आहे, स्पर्धा नेहमी वरच्या लोकांची करायची असे, खालच्या लोकांची नाही. काही लोकांना मागच्या लोकांची स्पर्धा करायची गरज आहे, ते मागच्या लोकांची चर्चा करतात, त्याचं वाटोळं झालं ना मग माय झालं काय बिघडलं. हे अशा प्रकारचे विचार, नकारात्मक विचार घेणारी माणसं समाजाला कधीच दिशा देऊ शकत नाही, समाजाला कधीच पुढे नेऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला स्पर्धा करत असताना बारामतीवाल्यांची, दादांची मी स्पर्धा करतो. वास्तविक मी आमदार आहे, चारही टर्म या ना त्या मार्गाने मला विधानसभेमध्ये आपण पाठवलं, परंतु दुर्दैवाने 20 वर्षामध्ये 12-15 वर्ष माझे विरोधी पक्षात गेले.
पण मिळालेला काळ, मिळालेली संधी, जेवढे वर्ष मिळाले तेवढे वर्ष मी लोकांच्या प्रश्नावरती कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही. माझ्या स्वार्थासाठी तर तो विचारच येत नाही, परंतु लोकांच्या हितासाठी जे जे करता येणे शक्य आहे, ज्या पक्षात जाण्याची गरज आहे, ज्या नेतृत्वाची गरज आहे, ते वारंवार वेळोवेळी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी केलेले आहे. त्याची मला अजिबात लाज लज्जा भीती अजिबात वाटण्याचं काही कारण नाही, कारण माझे हात स्वच्छ आहे, माझे विचार स्वच्छ आहे, माझं काम स्वच्छ आहे, माझा स्वार्थ कवडीचा नाही, जनतेचं हित हाच माझा स्वार्थ आहे. त्यामुळे गेले अनेक वर्ष लोकांचं हित साधत असताना मी कदापिही मागे पुढे या ठिकाणी पाहिलं नाही. तर शेवटी तुम्ही मला निवडून दिलेला आहे, तुमचा अधिकार तुम्ही बजावलेला आहे, तुमच्या अपेक्षा तुम्ही व्यक्त केलेल्या आहे, पुढची जबाबदारी माझी आहे, पुढचं काम मी केलं पाहिजे. तुमच्या आणि माझ्यामधला फरकच आहे, तर मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे, मी तुमचा नेता आहे. नेत्याने कार्यकर्त्यांच्या सोयीसाठी, कुटुंबाच्या सोयीसाठी जिथे इथं म्हणून संघर्ष करावा लागेल, जिथे इथं म्हणून स्पर्धा करावी लागेल, त्या त्या ठिकाणी स्पर्धा करण्याचं काम त्या नेत्याचं असतं, नेत्याने ते करायचं असतं. मी माझ्या कर्तव्यात कुठेही कसूर केलेली नाही, कसूर करत नाही. कॉम्प्रोमाइज तर मी कोणाशीच करत नाही, आपल्या सर्वांना कल्पना आहे.